गुन्हेगारांना वाचक बसण्यासाठी देवळालीत कोयता गँगच्या संशयितांची देवळाली कॅम्प शहरातून मुख्य रस्त्यावर धिंड काढण्यात आली. धिंड काढण्याचा उद्देश म्हणजे गुन्हेगारांना किंवा आरोपींना सार्वजनिकरित्या मिरवण्यात आले. खास करून ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हे केले आहे त्या ठिकाणाहून त्यांना जनतेसमोर उभे करून शिक्षा देण्याचा एक प्रकार आहे. याचा उद्देश गुन्हेगारांमध्ये कायद्याची भीती निर्माण करणे आणि जनतेमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढवणे हा असतो. देवळालीत गुन्हेगारीला बीमोड करण्यासाठी कोयता मिरवणाऱ्यांची धिंड. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिलेक्शन कॉर्नर परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादी जाधव यास मारहाण करत पैसे लुटल्याचे धक्कादायक घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून सामान्य नागरिकांमध्ये परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचे गांभीर्य बघत संशयित इसमांचा शोध घेऊन कारवाईची आदेशित केले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेच्या पथकाने 2 संशयित इसमांना ताब्यात घेत त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करत न्यायालयासमोर हजर केले होते. सदर कोयता गँगकडून वारंवार होत असलेल्या हल्ल्यामुळे परिसरात नागरिक तसेच व्यापारी वर्ग भयभीत झाले असून शहरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. तसेच सदर कोयता गँग व कायद्याची कुठलीही भीती दिसत नाही असे बोलले जात असून पण आज रोज देवळाली कॅम्प पोलिसांकडून कोयता गँगची धिंड काढल्यामुळे शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांकडून कौतुक केले जात आहे. शहरात गुन्हेगारांना वाचक बसण्यासाठी देवळाली शहरात आज दिनांक 26 रोजी दुपारी कोयता गँगच्या संशयितांची देवळाली कॅम्प शहरातील मुख्य रस्त्यावर धिंड काढण्यात आली. धिंड काढण्याचा उद्देश म्हणजे गुन्हेगारांना किंवा आरोपींना सार्वजनिकरित्या मिरवण्याचे उद्देश नसून शहरात सर्वसामान्यांना भयमुक्त श्वास घेता येईल व गुन्हेगारांपासून भयमुक्त करता येईल. खास करून ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हा केला त्या ठिकाणाहून त्यांना जनतेसमोर उभे करून शिक्षा देण्याचा एक प्रकार असल्याचे पोलिसांनी सांगितले. याचा उद्देश गुन्हेगारांमध्ये कायद्याची भीती निर्माण करणे आणि जनतेमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढवणे हा उद्देश असतो. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्दीपुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड, कळवण.